नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आले.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक तीनशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार नऊशे एकसष्ट रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार एक रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल, आवक एकशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार सहाशे एकाहत्तर रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक तीनशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सातशे तेवीस रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीनचा वाण पांढरा, आवक पाचशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा वाण पांढरा, आवक नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अकराशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार आठशे पाच रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे चौतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार नऊशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे एकोणीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल.
औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार चारशे बत्तीस रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. आष्टी वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. तरी होते एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.